हाहाकार उडाला. मुखेड तालुक्यामध्ये झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली होती. लातूर, उदगीर आणि कर्नाटक भागातून येणाऱ्या पाण्यामुळे लेंडी धरणाच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली. अनेक गावांमध्ये पावसाचं पाणी घुसलं आणि गावांचा संपर्क तुटला. तर nanded परिसरातील काही पुनर्वसित गावांमध्ये सुद्धा काही नागरिक राहत होते आणि त्यामुळे ते तिथं अडकून पडल्याचं चित्र होतं. ravangaonमध्ये साधारण दोनशे पंचवीस तर हसनाळमध्ये सात ते आठ नागरिक अडकून पडले. सध्या या नागरिकांना सुरक्षित बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. आणि याविषयी सध्या अधिक माहिती घेण्यासाठी आपण जाऊया गेस्ट सेंटरला. आपले तीन प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. गेस्ट सेंटरला या तिघांचंही आपण स्वागत करूया. आपल्या सोबत या nandedमधून आहेत आपले प्रतिनिधी अभिषेक एकबोटे, छत्रपती संभाजीनगरवरून कृष्णा केंडे, तर बुलढाण्यावरून डॉक्टर संजय महाजन आपल्या सोबत आहेत. सुरुवात nandedपासून करूया. अभिषेक, ज्या प्रकारे आज पावसाने हाहाकार उडवल्याचं दिसलं, काय नेमकं चित्र होतं आणि या क्षणाचे काय अपडेट्स आहेत?
nandedमध्ये गेल्या तीन दिवसापासून जो पाऊस पडलेला आहे त्याचा सर्वाधिक फटका जो आहे तो mukhed तालुक्याला बसलेला आहे. mukhed तालुक्यातील पाच ते सहा गावांना पुराने वेढलेलं आहे. कर्नाटक भागातली गोमती नदीचं जे पाणी आहे ते लेंडी प्रकल्पात आलेलं आहे. त्यामुळे लेंडी प्र प्रकल्पाचे जे आहे ते चौदा दरवाजे आहे ते उघडण्यात आलेले आहे. त्याचं जे पा बॅकवॉटरचं पाणी आहे ते पूर्ण बॅकवॉटरच्या पाण्यामुळे पाच गावांना जो आहे तो वेढा बसलेला आहे. यामध्ये सर्वाधिक नुकसान जे आहे ते hasnal आणि ravangaon या भागात झालेलं आहे. तिथलचे शंभर टक्के गावं जे आहेत ते पूर्ण पाण्याखाली गेलेले आहेत. आज दिवसभर तिथं एस डी आर एफचं पथक तैनात होतं. hasnal या गावामधूनच आता तीन जणांच्या डेड बॉडी काढण्यात यश आलेलं आहे. ग्रामस्थांनी सांगितलेलं होतं की आमचे पाच ते सहा जण त्यात अडकलेले आहेत. प्रशासनाने त्यांच्यावर विश्वास ठेवत एस डी आर एफच्या टीमला त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांनी गावामध्ये शोध घेतला. तीन जणांचे मृतदेह जे आहेत ते आतापर्यंत मिळालेले आहेत. तिन्ही हे मृतदेह जे आहेत ते महिलांचे आहेत. आज दिवसभर वरुण राजाने कृपा दाखवली, कुठल्याच भागात पाऊस झालेला नाहीये. विष्णुपुरी धरणाचे जे आहे ते दहा दरवाजे जे आहेत उघडण्यात आलेले आहेत. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिलेला आहे. सतर्क राहण्याचे आदेश जे आहेत ते प्रशासनाकडून वारंवार नदीकाठच्या गावातील लोकांना सांगण्यात येत आहेत.
निश्चितपणे निश्चित अभिषेक, धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल.